अर्ध्या तिकिटावर एसटीमधून प्रवास करणाऱ्या महिलांसाठी सरकारच्या माध्यमातून अर्जंट सूचना या ठिकाणी देण्यात आलेली आहे. जर तुम्ही एसटीतून सवलतीवर प्रवास करत असाल, म्हणजेच अर्ध्या तिकिटावर प्रवास करत असाल, तर दोन नियम अर्जंट जाणून घेणं गरजेचं आहे. राज्य सरकारने महिलांना अर्ध तिकीट केलंय, परंतु यामध्ये आता खूप मोठा घोटाळा झाल्याचं सरकारच्या माध्यमातून आता उघडकीस आलं आहे. त्यामुळे अनेक महिलांचे यामध्ये अर्ध्या तिकिटाचा लाभ आता बंद करण्याचा निर्णय सरकारच्या माध्यमातून घेण्यात येणार आहे. गेल्या एक वर्षापासून 50% तिकिटावर महिला एसटीतून प्रवास करत होत्या, परंतु यामध्ये खूप मोठा घोटाळा झाल्याचं सरकारनं सांगितलं आहे. त्यामुळे सरकारच्या माध्यमातून कडक नियम आता अर्ध्या तिकिटावर प्रवास करणाऱ्या बहिणींसाठी, महिलांसाठी लागू करण्यात आले आहेत. या नियमांचे पालन ज्या ज्या महिला करणार नाहीत, म्हणजेच या नियमाचं त्या ठिकाणी उल्लंघन ज्या ज्या महिला करतील त्यांना पुढील महिन्यापासून पूर्ण तिकिटावर बसमध्ये प्रवास त्या ठिकाणी करावा लागणार. अर्ध्या तिकिटांचा लाभ या ठिकाणी तुम्हाला देण्यात येणार नाही. अर्ध्या तिकिटावर प्रवास करणाऱ्या महिलांसाठी नवीन दोन कागदपत्रांची मागणी आता सरकारच्या माध्यमातून या ठिकाणी आता सांगितले आहे. जे दोन कागदपत्र महिला देणार नाहीत त्यांना फुल तिकीट देऊन इथून पुढे प्रवास करावा लागणार आहे. फसवणुकीच्या घटना समोर आल्याने सरकारच्या माध्यमातून महिलांना नवीन नियमावली राज्य सरकारच्या माध्यमातून लागू करण्यात आली आहे. त्यामुळे अर्जंटमध्ये तुम्ही आता जाणून घ्यायचं आहे. यामध्ये MSRTC म्हणजेच जसं जे बोर्ड आहे बघा, आपल्या बसचं जे बोर्ड असतं, म्हणजेच ST महामंडळाकडून मोठा बदल आता या ठिकाणी करण्यात आला आहे. याविषयी आता अर्जंटमध्ये तुम्हाला दोन कागदपत्रे सादर करावी लागणार आहेत. पटपट तुम्ही आता त्या ठिकाणी जाणून घ्यायचं आहे. तुम्ही महिला असाल आणि 50% तिकिटावर ST महामंडळामध्ये जर प्रवास या ठिकाणी करत असाल तर हा तिकिटांचा लाभ आता बंद करण्याचा निर्णय सरकारने घेतला आहे. यामध्ये जर तुमच्या घरातील जर कोणी कोणत्याही महिला असतील आणि अर्ध्या तिकिटावर प्रवास करत असतील तर त्यांनी एका ठिकाणी जाऊन ही आता दोन कागदपत्रे द्यावी लागणार आहेत. अन्यथा तुम्हाला बसने अर्ध्या तिकिटावर मोफतपणे प्रवास आता करता येणार नाही, तुम्हाला सवलती मिळणार नाहीत. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे महिलांसाठीच आता हा नियम त्या ठिकाणी का लागू केला आहे त्याचं कारण सुद्धा आता या ठिकाणी समोर आले आहे. गेल्या 3 महिन्यामध्ये कंडक्टर आणि महिलामध्ये सारखंच वाद होऊ लागला आहे. अनेक ठिकाणी महिलांनी कंडक्टरला मारहाण देखील करण्याच्या त्या ठिकाणी व्हिडिओ आता समोर आलेत. घटना देखील समोर आल्याने सरकारच्या माध्यमातून महिलांवर हे ॲक्शन आता घेतल्याचं या ठिकाणी आता सांगण्यात आलं आहे. अनेक महिलांचे अर्ध्या तिकिटावरचा लाभ या ठिकाणी बंद करण्याचा निर्णय घेण्यात आला आहे. त्यामुळे कोणकोणते नियम या ठिकाणी लागू करण्यात आलेत आणि कोणती कागदपत्रे तुम्हाला सरकारला द्यावी लागणार आहेत, तुम्ही आता फक्त लक्ष देऊन बघायचं आहे.
आता बघा, बसमध्ये अर्ध्या तिकिटावर प्रवास करणाऱ्या महिलांसाठी सरकारने कडक नियम या ठिकाणी लागू केले. महिलांना आता तिकीट कंडक्टरशी, बघा, त्या ठिकाणी एसटीमध्ये अर्ध्या तिकिटावर प्रवास करणाऱ्या महिला कंडक्टरशी भांडू लागले आहेत. काही ठिकाणी कंडक्टरला मारहाणीचे व्हिडिओ त्या ठिकाणी सरकारने पाहिले आणि त्यामुळेच नवीन GR आता त्या ठिकाणी काढण्यात आला आहे, ज्यामध्ये महिलांना बस प्रवासात 50% सवलत आता त्या ठिकाणी अनेकांना बंद करण्याचा निर्णय आता घेतला आहे. याच्यामध्ये दोन निर्णय घेण्यात आलेत. दोन निर्णयाअंतर्गत तुम्हाला दोन महत्त्वाची कामे आता करावी लागणार आहेत. बघा, सगळ्यात महत्त्वाचं, ही काम न करणाऱ्या त्या ठिकाणी महिलांना 100% पूर्ण तिकीट भरावं लागणार आहे. ज्येष्ठांना देखील नियम बदलण्यात आला आहे, परंतु ज्येष्ठांचं आपल्याला इथे बघायचं नाही. फक्त लाडक्या बहिणींसाठी ही जी योजना आहे अर्ध्या तिकिटाचा प्रवास, त्यांच्यासाठी आता या ठिकाणी बदल करण्यात आलेला आहे. बघा, महिलांना आता वेगळे तिकीट लागणार का, त्या ठिकाणी सवलत बंद होणार का, काय नियम सरकारच्या माध्यमातून आलेत, हे या व्हिडिओच्या माध्यमातून सविस्तर माहिती तुम्हाला या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. त्यामुळे तुमचं महत्त्वाचं काम 2 मिनिटे बाजूला ठेवा आणि इथे आता तुम्ही लक्ष देऊन बघा. सवलतीच्या दरात प्रवास करणारे महिला, त्या ठिकाणी ज्येष्ठ नागरिक यांच्यासाठी सरकारच्या माध्यमातून आता नवीन नियमावली जाहीर करण्यात आल्या. वाढत्या फसवणुकीच्या पार्श्वभूमीवर तसेच महिला कंडक्टरशी वाद घालू लागले आहेत, महिला त्या ठिकाणी बस ड्रायव्हरशी वाद घालू लागले आहेत, त्यामुळे अर्ध्या तिकिटावर प्रवास करणाऱ्या अनेक महिलांचा हा लाभ त्या ठिकाणी बंद करण्याचा निर्णय घेतला आहे. ज्या ज्या महिला पुढील महिन्याच्या आतमध्ये ही दोन कागदपत्रे सरकारला त्या ठिकाणी जमा करणार नाहीत आणि हे नियम पाळणार नाहीत, त्यांना ही सवलत आता मिळणार नाही असं या ठिकाणी सांगण्यात आले. खास करून ज्या महिला रोज, बघा, या ठिकाणी 30 दिवसातील आता 3 ते 4 वेळा जर तुम्ही बसने प्रवास करत असाल तर त्यांना 50%च्या वरती प्रवास आता तुम्हाला त्या ठिकाणी करता येणार नाही. म्हणजेच 50% सवलतीमध्ये तुम्हाला प्रवास करता येणार नाही. महिलांचा हा लाभ बंद करण्याचा निर्णय सरकारने घेतला आहे. ST महामंडळाद्वारे या ठिकाणी नवीन नियमावली जाहीर करण्यात आल्या. जर तुम्ही दोन कागदपत्रे पुढील महिन्याच्या आतमध्ये जर जमा केली तर तुम्हाला काहीही प्रॉब्लेम होणार नाही, कारण या कागदपत्रांच्या अंतर्गत आता सरकार तुम्हाला तपास करून मगच तुम्हाला अर्ध्या तिकिटावर प्रवास त्या ठिकाणी देणार आहे. नाहीतर तुम्हाला फुल तिकीट भरावं लागेल. महिलांना देखील फुल तिकीट भरावं लागेल आणि ज्येष्ठांना देखील फुल तिकीट भरावं लागेल. आता बघा, मार्च 2024 मध्ये आता अर्थसंकल्प त्यावेळी सादर केला होता आणि एकनाथ शिंदे साहेबांनी महिलांना 50% बसमध्ये परवानगी दिली होती, परंतु यामध्ये खूप मोठा घोटाळा आता आल्याचं लक्षात आलंय.
आता बघा, एकनाथ शिंदे साहेबांनी 2024ला महिलांना अर्ध्या तिकिटाची घोषणा केली होती, परंतु यामध्ये घोटाळे समोर आल्याने तसेच फसवणुकीच्या घटना समोर आल्याने सरकारने आता त्या ठिकाणी नवीन नियमावली जाहीर केली आहे. त्या ठिकाणी बघा, तुम्हाला कोणकोणत्या एसटीमध्ये प्रवास करता त्या ठिकाणी येणार होता, तर बघा, लालपरी, निमाराम, लोकशाही, नॉन AC sleeper अशा बसमध्ये 50% सवलत जी लागू करण्यात आली होती. पण दुसरा महत्त्वाचा मुद्दा, एसटी महामंडळामध्ये नवीन बस ज्या आता नवीन आलेत त्या दाखल झाल्या आहेत. मग आता या नवीन बसमध्ये ज्या दाखल झालेत तर त्यामध्ये आता सवलतीचा जो प्रकार आहे तर तो चालू राहणार का नाही याच्यावर आता मोठा प्रश्न या ठिकाणी निर्माण झाला आहे. यावर आता सगळ्यात महत्त्वाचा विषय आहे, पूर्वी आपण अर्ध्या तिकिटावर राज्यभर कुठेही, आता सुद्धा सध्याला तुम्ही महिला फिरत आहात, त्या ठिकाणी पुणे असेल, मुंबई असेल, सातारा असेल, सांगली, 36 जिल्ह्यामध्ये कुठेही तुम्ही फिरतो आतापर्यंत फिरत होता. पण आता त्यातल्या त्यात आता राज्यातील महत्त्वाच्या या जिल्ह्यामध्ये तुम्हाला पूर्ण तिकीट भरून प्रवास करावा लागणार आहे. आता विशेष केसमध्ये महिलांना अर्ध तिकीट अजिबात मिळणार नाही, पूर्ण तिकीट भरावं लागणार आहे. यासाठी महिलांकडून त्या ठिकाणी 3 ते 4 नवीन नियमावली जाहीर करण्यात आली आहेत. त्या अंतर्गत तुम्हाला 2 कागदपत्रे अर्जंट त्या ठिकाणी आता जमा करायला सांगितलेत. कंडक्टरशी महिला हुज्जत देखील घालताना व्हिडिओ त्या ठिकाणी समोर आलेत. काही कंडक्टरना महिलांनी मारलेले देखील आहेत, याची तक्रार कंडक्टर आणि बस ड्रायव्हरांनी त्या ठिकाणी आता सरकारला केल्या. त्यामुळे खबरदारी म्हणून महिलांना ही 2 कागदपत्रे द्यायला सरकारने सांगितलेत. ज्या महिला ही 2 कागदपत्रे पुढील महिन्याच्या आतमध्ये देणार नाहीत त्यांना एसटीमध्ये फुल तिकिटावर आता इथून पुढे प्रवास तुम्हाला करावा लागणार आहे. दिवसेंदिवस महिलांची संख्या लक्षणीय वाढली आहे. तुम्हाला माहितीच असेल, पूर्वी जर बघितलं तर सर्व महिला त्या ठिकाणी आता एसटीमध्ये प्रवास करत नव्हत्या, फक्त काही ठराविकच महिला एसटीमध्ये प्रवास करत होत्या. ज्यावेळी सरकारने अर्ध्या तिकिटावर प्रवास त्या ठिकाणी केला समजलं त्यावेळी नोकरदार महिला असतील किंवा कुठेही कामाला जाणारे महिला असतील तर त्यांनी स्कूटी, स्वतःची गाडी बंद करून आता अर्ध्या तिकिटावर प्रवास त्या ठिकाणी सुरू झाला आहे. आणि त्यामुळेच एसटीमध्ये त्या ठिकाणी आता भरपूर गर्दी महिलांची होत आहे. आणि याच पार्श्वभूमीवर आता अनेक प्रकारे फसवणुकीच्या घटना देखील समोर आल्या आहेत. काही ठिकाणी आता महिलांनी कंडक्टरशी वाद घालून त्यांना मारहाणीचे प्रकार केले आहेत. त्या ठिकाणी बस ड्रायव्हर सोबत सुद्धा मारहाणीचे प्रकार समोर आल्याने याची तक्रार जेव्हा सरकारकडे गेली त्यावेळी सरकारने आता हा निर्णय या ठिकाणी घेतला आहे. बघा, 3 नियमांतर्गत तुम्हाला 2 कागदपत्रे या ठिकाणी तुम्हाला सादर करायला सांगितलेत. ही 2 कागदपत्रे पाहिल्याशिवाय बंद करू नका, कारण कागदपत्रे जर पुढील महिन्याच्या आतमध्ये नाही दिली तर अर्ध्या तिकिटावर तुम्हाला प्रवास करता येणार नाही.
आता बघा, या ठिकाणी महिलांचा आता सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे या ठिकाणी सरकारने सांगितलंय, फक्त गरीब महिलांनाच इथून पुढे अर्ध्या तिकिटावर प्रवास करता येणार आहे. बघा, सर्वांनी लक्षात ठेवा, नवीन नियमावली काय सांगण्यात आल्या बघा. त्या ठिकाणी फक्त गरीब महिलांनाच आता अर्ध्या तिकिटावर प्रवास करता येणार आहे. बघा, त्या ठिकाणी 2024 मध्ये एकनाथ शिंदे साहेबांनी अर्ध्या तिकिटावर महिलांना प्रवास असं त्या ठिकाणी सांगितलं होतं, परंतु श्रीमंत महिला देखील एसटीने प्रवास करू लागले आहेत, त्यामुळे त्या महिलांचा लाभ या ठिकाणी बंद करण्याचा निर्णय घेतला आहे. परंतु ज्या गरीब महिला आहेत त्यांनी आता दोन कागदपत्र सरकारला जमा करणं गरजेचं आहे. तुम्ही लाल परीतून प्रवास करत असाल किंवा निमआराममध्ये प्रवास करत असाल, शिवशाहीमध्ये त्या ठिकाणी प्रवास करत असाल, तर सर्वांना त्या ठिकाणी आता हा नियम लागू करण्यात आला आहे. 36च्या 36 जिल्ह्यामध्ये हा नियम या ठिकाणी आता लागू करण्यात आलेला आहे. पुढील महिन्यापासून जर तुम्ही ही कागदपत्रे नाही जमा केली तर पुढील महिन्यापासून फुल तिकीट या ठिकाणी जमा करावे लागणार आहेत. आता प्रॉब्लेम अशा पद्धतीने झाला आहे की राज्य सरकारने जेव्हापासून योजना सुरू केल्या तेव्हापासून ही सवलत चालू केल्या. अगदी राज्य सरकार महामंडळाचा त्या ठिकाणी खर्च 850 कोटी रुपये झाला आहे आणि उत्पन्न 720 कोटी रुपये झाले. प्रचंड उत्पन्न देखील या ठिकाणी वाढलेलं पाहायला मिळालंय. त्या ठिकाणी 50 ते 55 लाखाच्या प्रवासी जे आहेत, म्हणजे इतकं उत्पन्न त्यांना दरवर्षी वाढत असल्याचं सरकारने सांगितलंय. परंतु आता या ठिकाणी मोठा घोटाळा देखील झाल्याचं समोर आलं आहे. त्यामुळे कोणताही घोटाळा होऊ नये, पुढील 5 वर्षांसाठी महिलांना त्या ठिकाणी आता अर्ध्या तिकिटावर असाच प्रवास करता यावा, त्यामुळेच आता ही नवीन नियमावली आता जाहीर करण्यात आली आहे. आता ऐका, झालं काय, ज्यावेळी ही योजना सुरू झाली त्यावेळेपासून अनेक महिला कंडक्टरशी, ड्रायव्हरशी वाद घालू लागले आहेत, भांडू लागले आहेत. त्यामुळे सरकारने अनेक महिलांचा त्या ठिकाणी लाभ बंद करण्याचा निर्णय या ठिकाणी घेतला आहे. 2024च्या मार्च महिन्यापासून बहिणींना, महिलांना अर्ध्या तिकिटावर प्रवास म्हणजेच 50% सवलतीवर आता त्या ठिकाणी प्रवास त्या ठिकाणी देण्याचा निर्णय घेतला होता. त्यामुळे आता महिला त्या ठिकाणी कंडक्टरशी भांडू लागल्या होत्या. काही कारणाने आता कंडक्टर आणि ड्रायव्हर यांनी तक्रार सरकारला केली होती, त्यामुळेच हा नियम थोडा बदलण्यात आला आहे. या नियमांतर्गत तुम्हाला त्या ठिकाणी दोन कागदपत्रे सांगितलेत. सर्वांनी दोन कागदपत्रे या ठिकाणी समजून घ्या. कुठे कागदपत्रे द्यायचे आहेत, कोणकोणत्या महिलांना प्रवास बंद होणार आणि कोणत्या महिलांना फुल तिकीट द्यावे लागणार, कोणत्या महिलांना अर्ध्या तिकिटावर प्रवास करता येणार, त्या ठिकाणी ही नवीन नियमावली आता तुम्हाला सांगण्यास सुरुवात करत आहे. यामध्ये पहिलं जे कागदपत्र सांगितलंय तर ते कोणतं आहे तुम्ही आता पाहायचं आहे. आता बघा, या ठिकाणी पहिलं कागदपत्र सांगितले ते म्हणजे आधार कार्ड. बघा, आता आधार कार्ड तर प्रत्येक महिलांकडे आहे, परंतु चुकीच्या मार्गाने ज्या ज्या महिलांनी आधार कार्ड काढला आहे त्यांना हा लाभ त्या ठिकाणी बंद करण्याचा निर्णय सरकारने घेतला आहे. म्हणजे जर बघा, आता अनेक महिलांनी काय केले की त्यांचं वय वर्ष वाढवून यावं, अर्ध तिकीट लवकर सुरू व्हावं असं त्यांनी पहिल्यांदा आधार कार्डवर चुकीच्या जन्मतारखा टाकल्या आहेत.
त्यामुळे सरकारने अशा महिलांचा लाभ आता बंद करण्याचा निर्णय घेतला आहे. कारण सरकारने सांगितलंय, आधार कार्डवरची जी जन्मतारीख आहे तर ती तुमची जन्माच्या दाखल्यावरची जन्मतारीख सेम टू सेम असली पाहिजे. आधार कार्डवर तर तुमचं नाव आहे तर ते जन्माच्या दाखल्यावरती सेम टू सेम आहे असं असलं पाहिजे. जर हे नसेल तर तुम्हाला हा लाभ त्या ठिकाणी आता बंद करण्याचा निर्णय घेतला आहे. कारण आधार कार्ड जर तुमचं त्या ठिकाणी ओरिजिनल नसेल तर तुमचा हा लाभ त्या ठिकाणी बंद होऊ शकतो. त्यानंतर दुसरा नियम असा सांगितला आहे बघा, राज्य सरकारने त्या ठिकाणी लाल परीतून अर्ध्या तिकिटावर प्रवास त्या ठिकाणी अर्ध्या तिकिटावर केला आहे. परंतु काय झालंय, आपल्या राज्यामध्ये त्या ठिकाणी जगण्यासाठी आता UP, Bihar, Karnataka, Madhya Pradesh या राज्यातून महिला त्या ठिकाणी कुटुंब आलेलं आहे आणि त्या पण महिला अर्ध्या तिकिटावर आता प्रवास करू लागल्या आहेत. आणि त्यामुळे सरकारला ही खबर गेलेली आहे की या महिलांचा अर्ध्या तिकिटावरचा लाभ बंद करावा, कारण फक्त ही राज्याकरिता योजना आहे. जर बाहेरील राज्यातील ज्या ठिकाणी महिला, बघा बाहेरील म्हणजे कुठले, कर्नाटक असेल, उत्तर प्रदेश असेल, मध्य प्रदेश असेल, जर या राज्यातील महिला आपल्या राज्यात येऊन अर्ध्या तिकिटावर महिला जर प्रवास करत असतील तर सरकारला याचा तोटा हा 100% होत असतो. त्यामुळे अशा महिलांचा सुद्धा अर्ध्या तिकिटावरला लाभ बंद करण्याचा निर्णय सरकारने घेतला आहे. त्यामुळे कागदपत्र लक्षात आली का बघा, तुम्ही आधार कार्डवरील दुरुस्त्या त्या ठिकाणी करून घ्यायच्या आहेत, कारण आधार कार्ड हे तुम्ही त्या ठिकाणी कुठेही दिलेलं असतं, आधार कार्डवरील दुरुस्त्या करून घ्यायच्या आहेत. तसेच दुसरा त्या ठिकाणी बदल करण्यात आला आहे, बाहेरील राज्यातील महिलांचं अर्ध्या तिकिटावरील प्रवास त्या ठिकाणी बंद करण्यात येणार असल्याची शक्यता वर्तवण्यात आल्या. त्यामुळे तुम्हाला अशाच प्रकारचे व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या सुखी जीवन चॅनलला आत्ता सबस्क्राईब करा. धन्यवाद.